त्या दिवशी नेहमीप्रमाणे मी शेताकडे चाललो होतो. आज मात्र दुपारीच घरात मला काहीच करमत नव्हतं, म्हणून शेताकडे गेलो तर आमच्या शेतामध्ये काम करणारी सुरेखा मला तिथे दिसली. मी एकटाच मोबाईल बघत बसलो होतो, त्यावेळेस ती माझ्याजवळ आली आणि म्हटली की माझा उद्या बचत गटाचा हप्ता आहे, माझ्याजवळ पैसे पण नाहीत, आमचे हे मात्र मला पैसे देत नाहीत आणि सगळं पिऊनच घालवतात, जेवढं काम करतात तेवढं. तिने मला विनंती केली आणि मला पैशाची गरज आहे म्हटली. मी माझ्याजवळचे पैसे तिला दिले. ती म्हटली की माझा पगार झाल्यावर लगेच देईन, पण एक महिना झालं तरी तिने मला पैसे दिले नाहीत. एक दिवशी ती शेतामध्ये आल्यानंतर मी पैशाचा विषय काढला. मी असं म्हणताच तिने मला मिठीच मारली. मी आश्चर्यचकित झालो. त्यानंतर मग दुपारी आमच्यामध्ये नेमकं काय झालं ती सगळी कथा मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या ह्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आता लगेच करून घ्या. चला तर मग कथेला सुरुवात करू. नमस्कार मित्रांनो, माझं नाव शुभम आहे. मी एक शिक्षक आहे. तसा मी एका खाजगीच शाळेमध्ये शिकवणीचं काम करायचो. सकाळी 9ला गेलो की दुपारी 2:30 ते 3 वाजेपर्यंत मी घरी यायचो. आमची शेती वगैरे आहे, पण माझं अजून लग्नच नाही झालं. तिशीमधला झालो पण पाहिजे तशी मुलगी काही भेटत नव्हती. माझा स्वभाव खूपच शांत होता. त्याच्यातच आमचं शेत असल्यामुळे मी एकुलता एक होतो. माझ्या 2 बहिणींचं लग्न झाल्यानंतर आता घरातले माझ्याच लग्नाचा विचार करत होते. दिसायला पण मी धनधाकट, देखणा आणि त्याचसोबतच मला एक सवय होती की मला जर कोणी आवडलं तर त्या व्यक्तीसाठी मी काही पण करायचो. घरचे माझ्या लग्नासाठी मुली पाहण्यात व्यस्त होते. मी दिवसभर घरी असलो की खूपच कंटाळा यायचा, म्हणून आमचं शेती वगैरे होती. आंब्याची, चिंचेची, फळांची झाडं शेतामध्ये. नेहमीच आमच्या शेतामध्ये काम करणारी सुरेखा आणि तिच्यासोबत असलेली ताई म्हणून एक होती. त्या दोघी आमच्या शेतामध्ये नेहमीच असायच्या, बांधील कामाला असल्यागत. माझी आई अजून पण शेतामध्ये काम करते. तिला घरी बस म्हटलं तरी बसत नाही. त्या दिवशी मात्र ती जेवण करण्यासाठी घरी आली होती आणि आमच्या इथे त्या दिवशी लाईट नसल्यामुळे मी म्हटलं की मी जातो शेताकडे. ते उन्हाळ्याचे दिवस होते आणि घरामध्ये दम काही निघतच नव्हता.
आमचं घर तसं चांगलं होतं, पण म्हटलं खूप दिवस झाले नाही शेताकडे गेलं नाही. मी घरी सांगितलं की मी चाललो आहे शेताकडे. घरचे म्हटले की बरं ठीक आहे, पण मला माहीत नव्हतं की शेतामध्ये कोणीतरी आहे. मी जाऊन झाडाखाली बसलोच होतो, तोपर्यंत लांबून मला आमच्या शेतामध्ये काम करणारी ती सुरेखा दिसली. मी मात्र तिला काही बोललो नाही. मी माझ्याच नादामध्ये होतो. तिने कदाचित मला लांबून पाहिलं असेल, म्हणूनच ती माझ्या जवळ येताना मला दिसली. मी मात्र मोबाईलमध्येच व्यस्त होतो. त्यावेळेस ती आली आणि म्हटली की साहेब तुम्ही इकडं कसं काय? ती मला साहेबच म्हणायची. मी म्हटलं आलोय असंच. आज काही कामावर गेलेलं दिसत नाही तुम्ही? मी म्हटलं नाही नाही, तसं काही नाही, कामावरूनच आलोय आता, पण आज शनिवार असल्यामुळे लवकर शाळा सुटली. हे ऐकलं आणि ती येऊन बाजूलाच बसली. ती माझ्याशी एवढं उघडपणे कधीच बोलली नव्हती, पण कधीकधी मी तिला तिच्या घरी सोडाय माझ्या गाडीवर जात असायचो. आमच्या घरापासून तिचं घर थोडंसं लांब होतं, त्यामुळे संध्याकाळी कधी कामावरून घरी जायला उशीर झाला तर माझे घरातले म्हणायचे की तिला जाऊन घरी सोडून ये. ती मला खूपच चांगलं आणि आवजावं बोलत असायची. मी पण तिला आवजावंच बोलायचो. येऊन माझ्या शेजारी बसली. मग आमचा असाच विषय चालला आणि मी म्हटलं तू एकटीच आहे, दुसरी कुठे? त्यावेळेस ती म्हटली नाही, सकाळपासून मी आणि तुमची आई त्याच होतो, पण त्या गेल्या म्हटल्या मला एकटीला पण इथे काही दम निघत नाही हो. झालंय तसं शेतामधलं काम. दिसायला अगदी साधी सरळ, रंग सावळा, अंगाने अगदी सडपातळ, उंचीला पण जेमतेम ती, लांबसर केस. पण कामाच्या बाबतीत चांगल्या चांगल्या शेतामधल्या बाया तिच्यासमोर काहीच नव्हत्या. आमच्या घरातलं घरच्यांपेक्षा तिला जास्त माहीत होतं, त्यामुळे गेली कितीतरी वर्ष आमच्या शेतामध्ये ती काम करत होती. त्यावेळेस मी म्हटलं की काय गं, तुझे मालक काय करतात? असं म्हटल्यावर ती म्हटली काहीसुद्धा करत नाहीत, कधीतरी आठवड्यातून 2-3 दिवस कामाचे भरतात, नाहीतर आठवडाभर इकडे पिऊन नाहीतर तिकडे पिऊन पडलेले असतात. त्यावेळेस ती म्हटली की बघा ना, माझ्या मुलांचा शिक्षणाचा खर्च आहे, घरामध्ये काही नाही लागत, तेला मिठाला काही तर लागतंच ना, माझा पगार आलेला सगळा त्याच्यामध्ये जातो. त्याच्यातच ती म्हटली की तुम्हाला मला एक बोलायचंच होतं. मी म्हटलं काय गं? सुरुवातीला असं म्हटली आणि ती शांत झाली. मला तिचं बोलणं समजलंच नाही.
पण नंतर ती म्हणाली, अहो माझे बचत गट आहे ना, मी त्याच्यासाठी पैसे उचलले होते आणि उद्या तर हप्ता आहे, मला पैसे पाहिजे होते. मी मालकिनीला म्हटलं असतं, पण मालकीन आता मला देणार नाहीत, मध्येच त्यांनी पैसे दिले होतं. मी म्हटलं, अगं माझ्याकडे तर कुठे. त्यावेळेस तिने मला खूप विनंती केली आणि म्हटली, लगेच माझा पगार झाला की 1-2 आठवड्यात तुमचे न चुकता मी पैसे देऊन टाकेन. तसं मी म्हटलं, किती पाहिजेत? त्यावेळेस ती म्हटली की 2-2.5 हजार. सुरुवातीला मी देणारच नव्हतो, मात्र तिने मला खूप विनंती केली. तिची अशी विनंती मात्र मला पण राहवलं नाही. मी म्हटलं की बरं ठीक आहे, देईन मी संध्याकाळी घरी जाताना. ती म्हटली की खरंच खूप बरं होईल दिलं तर, तुमचे आभार कसे मानू. मी म्हटलं की बरं जाऊ दे, एवढं काय नाही त्याच्यात, देईन की. नंतर पैसे कधी देणार हे मात्र मी तिला विचारलं नाही, कारण की ती देईल असं मला वाटलं. माझ्यासमोरच होती. ती म्हटली की आता तुम्ही बसा इथे, मोबाईल पाहत मी जरा एक डुलका घेते. दुपारची जेवणाची वेळ झाल्यामुळे मी तिला म्हटलं की तुला जेवण करायचं नाही का? त्यावेळेस ती म्हटली, अहो घरूनच येताना मी जेवण करून येते आणि भूक पण नाही लागत शेतामध्ये, त्यामुळे मी जेवलेच नाही. हे ऐकून मला खूप वाईट वाटलं. म्हटलं, अगं असू दे, 2 घास का होईना जेवायला आणत जा भाकरी. ती म्हटली की हो, तसं कधी कधी आणते हो, पण आज थोडासा उशीर झाला आणि माझ्यापुरता मी स्वयंपाक केला नव्हता, होतं ते घरच्यांनी खाऊन घेतलं. मी म्हटलं की बरं ठीक आहे. बाजूच्याच झाडाची अगदी गर्द सावली पडली होती, त्याच्यामध्येच तिने डुलका घेतला आणि तिथेच ती झोपी गेली. मी मात्र मोबाईल पाहत होतो. ती माझ्यासमोर होती. हळूच नजर माझी तिच्याकडे गेली. मी तिचा चेहरा पाहत होतो. दिवसभर एवढे शेतामधले कष्ट करते तरी तिच्या चेहऱ्यावर किती समाधान होतं आणि दिसायला पण ती किती समजूतदार आणि सुंदर होती. काही माहीत मला तिच्यामध्ये काय चांगले वाटत होतं, पण खरंच असं वाटत होतं की टक लावून तिलाच पाहत बसावं. पण मी स्वतःला सावरलं आणि तिकडे मी पाहिलं नाही. मोबाईल पाहिला आणि नंतर मला पण डोळा लागू लागला. मला पण आळस आल्यामुळे मी पण त्या झाडाच्या सावलीमध्येच आराम केला. नंतर मला ज्यावेळेस जाग आली त्यावेळेस मी पाहिलं की ती शेतामध्ये काम करत होती. मोबाईल पाहिला तर आता 4 वाजले होत्या. जवळजवळ तास 2 तास मी चांगलाच गाढ झोपेमध्ये होतो.
तिने संध्याकाळी 5 वाजल्या आणि ती कामावरून जात होती. आम्ही दोघंच माझ्या घराकडे गेलो. त्यावेळेस बोलता बोलता म्हटलं की तू रोज इथे एकटीच कामाला येते, तुला असं नाही का वाटत तुझ्या नवऱ्याने प्रेम करावं? त्यावेळेस ती म्हटली की हो वाटतं ना, पण काय करायचं, त्याला माझी जरासुद्धा कदर नाही. ती बोलतानाच तिला दिसत होतं की तिचं आणि नवऱ्यामधलं नातं किती नावालाच आहे, ते किती दोघांमध्ये दुरावा आहे. पण मी जास्त लक्ष दिलंच नाही. संध्याकाळी जाताना मी माझ्याजवळचे तिला पैसे दिले, उद्या गटाचा हप्ता आहे ते भरण्यासाठी. नंतर मी माझ्या गाडीवर तिला घरी सोडलं, कारण की ढगाळ वातावरण झालं होतं, कधी पाऊस येईल हे सांगता येत नव्हतं. पैसे दिले आणि नंतर मी माझ्या रोजच्या कामामध्ये गुंतून गेलो. पण एकदा माझ्या लक्षात आलं की मी तिला पैसे दिले होते. घरी सगळ्यांसमोर काही मी म्हणू शकत नव्हतो, कारण की घरच्यांना आवडायचं नाही असं कोणाला पैसे दिलेलं. आणि त्याच्यात ही कामाला येणारी सुरेखाला जर पैसे मी दिले हे घरच्यांना कळालं तर घरचे वेगळ्याच नजरेतून माझ्याकडे पाहतील, म्हणून मी सांगितलं नाही. एक दिवशी नेहमीप्रमाणेच असंच मी शेतामध्ये गेलो होतो. त्यावेळेस मात्र ती नेहमीप्रमाणे तिथे काम करत होती. त्याच्या जोडीला काही बायासुद्धा होत्या. मी मात्र झाडाच्या बाजूलाच मोबाईल पाहत बसलो होतो. दुपारी जेवणाची वेळ झाली. आमचं शेती गावापासून जवळच आहे. काही बायका जेवण्यासाठी त्यांच्या त्यांच्या घरी गेल्या, तर काही एक पारगी होऊन. ती सुरेखा मात्र शेतामध्येच होती. ती मला दिसली आणि माझ्याजवळ आली. पण स्वतःहून मी विषय काढण्याआधीच तिने विषय काढला आणि म्हटली की त्या दिवशी तुम्ही मला खरंच खूप मदत केली, पण माझ्या लक्षात नव्हतं. तिने जवळचे थोडेसे पैसे काढले आणि म्हटली, हे धरा. मी पाहिलं की तिने थोडे थोडे पैसे गोळा केले होते. त्याच्यात अगदीच 50-100च्या अशा नोटा साचून तिने आपल्याजवळचे 1000 रुपये मला दिले होते. माझ्या हातात दिल्यानंतर मला समजलं की हिने खूप दिवसापासून हे पैसे जमा करत आहे मला देण्यासाठी. हे पाहिल्यानंतर मला खरंच खूपच वाईट वाटलं आणि मी म्हटलं की राहू दे, असू दे, नको पैसे. ती म्हटली, का हो? मी म्हटलं की राहू दे, तुझ्याच कामाला येतील, नाही दिले तरी चालेल. कारण की मला तिच्यामधला एक वेगळा आणि गरीब असून पण तिच्यामधला स्वाभिमान दिसला. मी तिला विनंती करू लागलो आणि म्हटलो की राहू दे, तुलाच घर खर्चासाठी लागणार असतील पैसे, जाऊ दे. असं मी म्हणताच तिला गहिवरून आलं.
मी जवळच उभा होतो. तिने घट्टच मिठी मारली. मला काही समजत नव्हतं. त्यावेळेस ती म्हटली, तुम्ही किती चांगले आहात हो. एवढ्या श्रीमंत घराण्यातले असून पण तुमचं मन किती हळवं आहे. मला तुमचाच हा स्वभाव खूपच आवडतो. असं म्हणून तिने मला मिठीतच घेतलं. मी काय बोलू आणि काय नको ते माझे मला समजत नव्हतं. आजूबाजूला तसं कोणीसुद्धा नव्हतं. पण काय माहीत, तिने मला असं केल्यानंतर माझ्यामधील एक वेगळंच, मलाच स्वतःवर वेगळाच अभिमान वाटू लागला. ती म्हटली की असं वाटतं की कायम मला तुमच्यासारखा जोडीदार मिळाला असता तर किती बरं झालं असतं. तुम्ही माझी किती विचारपूस करता, जेवले की नाही, काय पाहिजे की नाही. खरंच मला तुमच्यावर मनच चढले. हे ऐकून मी आश्चर्यचकित झालो आणि मी तिला बाजूला केलं. म्हटलं, हे बघ, हे काही बरोबर नाही. कोणी जर आता बघितलं असतं तर? त्यावेळेस ती म्हटली की हो, तुमचं बरोबर आहे, पण माझ्या मनातून खूप इच्छा आहे. मी तुम्हाला पाहिल्याशिवाय माझा दिवस चांगला जात नाही. मी कुठून ना कुठून तुमची नजर पाहण्यासाठी खूप आससली असते. ऐकून मी पण आश्चर्यचकित झालो होतो. ती मला असं बोलत होती. मात्र माझं कर्तव्य होतं ते मी केलं होतं. आम्ही खूप वेळ तिथे बोललो. त्यावेळेस मला पण ती आता आवडू लागली होती. तिला तर मी कधीच आवडलं होतं. मग काय, दुपारच्या वेळेस कोणी नव्हतं हे पाहून आमचं शेतामधलं एक जुनं घर होतं. आम्ही तिथे गेलो आणि मग काय, आम्ही दोघं एकरूप झालो. मी तिच्यावर खूप प्रेम केलं. पहिल्यांदाच माझ्या आयुष्यातला तो अनुभव होता. मात्र माझ्याकडून तिने प्रेम घेऊन तिच्या चेहऱ्यावर तिचं सुख मात्र स्पष्ट दिसत होतं. आम्ही खूप वेळ एकमेकांच्या प्रेमात गुंतलो होतो. नंतर आम्ही वेगळे झालो, कोणी येईल म्हणून. पण तिथून पुढे आमचं प्रेम चांगलंच खुलत गेलं. मी त्या दिवशी तिची जर मदत केली नसती तर तिने मला स्वतःहून काही गोष्टी करण्यासाठी संमतीच दिली नसती. आता तिच्या भेटीसाठी मी न चुकता शेतामध्ये जातो आणि गेलं की मग आमचं प्रेम तिथे चालू होतं. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.